नमस्कार, आपण पाहत आहात आपला लोकप्रिय news channel Satara news. पाहुयात आत्ताची महत्त्वाची घडामोड.
mhahableshwarमध्ये दिवाळी हंगामात झालेल्या पावसामुळे पर्यटनावर मोठा परिणाम झालेला दिसत असून सततच्या पावसामुळे आणि धुक्यामुळे पर्यटकांना गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. तरीही काही पर्यटक पावसात फिरण्याचा आनंद घेत आहेत. ऐन दिवाळी हंगामात अतिवृष्टीमुळे स्ट्रॉबेरी पिकाचे मोठे नुकसान झाले असून अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती देखील निर्माण झालेली आहे. सलग 5 महिने पूर्ण होऊन पण 6व्या महिन्यातही आधीमधी पावसाचा धुमाकूळ कायम आहे. त्यामुळे नागरिक हैराण झालेले आहेत. दिवाळीच्या काळातही पाऊस सुरू असून जगप्रसिद्ध महाबळेश्वरची स्ट्रॉबेरीची लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला आहे. अतिवृष्टीमुळे mhahableshwar आणि आजूबाजूच्या परिसरातील स्ट्रॉबेरीच्या शेतीचे मोठे नुकसान झाले असून रोपांची चांगली वाढ झालेली नाही.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.